सांगोला तालुक्यातील कमलापूर गावामध्ये शासनाचा शालेय पोषण आहाराचा जो गोडाऊन आहे, या गोडाऊनमध्ये सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला ज्या वेळेला या ठिकाणी त्या भागाचे गट विकास अधिकारी आणि गट शिक्षण अधिकारी यांच्याबरोबर आम्ही ज्या वेळेला भेट दिली तर अक्षरशः गोडाऊनमध्ये उंदीर, घुशी आणि पालीच्या या ठिकाणी असणाऱ्या लेंड्या त्या शालेय पोषण आहारामध्ये आढळून आल्या आणि हा निकृष्ट दर्जाचा विष मिश्रित झालेला पोषण आहार सांगोला तालुक्यातल्या जवळजवळ सुमारे पाचशे शाळा अंतर्गत हजारो मुलांच्या पर्यंत तो या ठिकाणी आहार गेलेला आहे. या आहारामधून भविष्य काळामध्ये गोरगरिबांच्या, दलित मागासवर्गीयांच्या मुलांच्या वरती आरोग्याच्या या ठिकाणी प्रश्न आज निर्माण झालेला आहे. त्यांचं आरोग्य आज या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे. अशी जर भविष्य काळामध्ये अघटित घटना घडली तर या घटनेला कोण जबाबदार असेल? अशा पद्धतीनं हे जे प्रशासन आहे या प्रशासनाने या ठिकाणी तिथं येऊन गट विकास अधिकारी आणि शिक्षण अधिकारी यांनी पंचनामा केल्यानंतर त्यांना सुद्धा हे या ठिकाणी निकृष्ट दर्जाचा आणि लेंड्या मिश्रित असणारा पोषण आहार आढळून आला. त्यांनी तिथं पंचनामा केलेला आहे आणि मग संबंधित जो नालायक ठेकेदार आहे या ठेकेदारावरती या ठिकाणी आज कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. अशा पद्धतीने गेले आठ दिवस झालं सातत्यानं आम्ही बुद्ध भीमराज मागासवर्गीय सामाजिक संघटना, आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अक्षयदादा बनसोडे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी असणाऱ्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही हे आंदोलन करत आहोत. त्याचबरोबर रेड्डीचे जे सरपंच आहेत या प्रफुल्ल या ठिकाणी चव्हाण ज्यांनी आज उपोषण केलं त्यांच्या उपोषणाला आज आम्ही या ठिकाणी संस्थेच्या वतीनं आणि आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आमच्या या ठिकाणी त्यांची सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. आणि मग हे सगळं आम्ही लोकशाही सदनशील मार्गाने हे आंदोलन करत असताना आज या विभागाचे प्रमुख आदरणीय या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय या ठिकाणी कुलदीप जंगम साहेबांना आम्ही भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला दोन दिवसामध्ये ठेकेदारावरती कठोरातली कठोर कायदेशीर कारवाई करू अशा पद्धतीने आम्हाला आश्वासित केलेलं आहे. जर दोन दिवसामध्ये जर ही त्या ठेकेदारावरती जर कारवाई नाही झाली तर भविष्य काळामध्ये आमच्या सर्व बुद्ध भीमराज मागासवर्गीय सामाजिक संघटना असेल आणि तमाम सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं तीव्र पद्धतीचं या ठिकाणी आंदोलन छेडलं जाईल अशा पद्धतीचा इशारा मी या ठिकाणी देतो.
विद्यार्थी आहेत, ज्याच्यामध्ये S C, S T, N T, V J N T, minorities, अल्पसंख्याक असे पंच्याऐंशी टक्के बहुजनांची मुलं आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधली गरीब गोरगरिबांची मुलं त्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. आणि अशा गरीब गोरगरिबांच्या मुलाच्या म्हणजे शिक्षण तर धोक्यात येतेच येते, पण त्यांचं आरोग्य सुद्धा या ठिकाणी आता धोक्यात येताना दिसत आहे.
सर, इकडे आता तुमची मागणी काय?
मागणी हेच आहे की येणारा भविष्य काळाच्या दृष्टीनं महाराष्ट्र शासन जे वेगवेगळ्या योजना या ठिकाणी गरीब मुलांसाठी किंवा अन्य गरिबांसाठी ह्या योजना देत आहे, पण त्या योजनेतून अशा पद्धतीनं भ्रष्टाचार करणारे काय ठेकेदारी दलाल आज पुढे येताना दिसत आहेत. तर अशा ठेकेदार आणि दलाली असणाऱ्या या ठेकेदारावर त्याला संबंधित पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यावरती कठोरातली कठोर कारवाई व्हावी ही आम्ही मागणी आज मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली आहे.
तिशी पोचतो का नाही ही जबाबदारी इथल्या शिवोची आहे आणि प्रत्येक अधिकाऱ्याची आहे. परंतु अधिकारी आणि शिवोचा ह्याच्यामध्ये गलथानपणा दिसून येतोय. तरी आमच्या बुद्ध भीमराज सामाजिक संघटनेच्या वतीनं त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि चव्हाण या ठिकाणी गेल्या आठव आठवड्याखाली येऊन त्यांनी निवेदन देऊन गेलेलं आहे. त्यांनी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. जर त्यांनी अधिकाऱ्याला सांगितलं की तुम्ही ज- जास्तीत जास्त जेवढं लवकरात लवकर कारवाई करता येईल तेवढी कारवाई करा, परंतु शिव म्हणतोय आम्ही इथलं जे निकृष्ट दर्जाचं पोषण आहार आहे ते आम्ही वि- राहुरी विद्यापीठ किंवा पुणे विद्यापीठाला त्यांनी पाठ.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.